जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, clear water.
Nandurbar Lok Sabha मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, आमदार काशीराम पावरा, शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख सतीश महाले, लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे यांच्या नेतृत्वात दिनांक एक मे रोजी शिरपूर शहरात भारतीय जनता पार्टी कार्यालयापासून बाजारात धुमधडाक्यात भव्य प्रचार रॅली मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या रॅली दरम्यान युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांसह सर्व समाज घटकातील बाजारात व्यापारी, दुकानदार व मतदारांशी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, आमदार काशीराम पावरा यांनी मुक्त संवाद साधला. खासदार डॉक्टर हिनाताई गावितांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत असे आवाहन त्यांनी यावेळी नागरिकांना केले. तसेच खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनाच विक्रमी मतांनी निवडून देऊन विजयी चौकार मारू असा निर्धार बाजारातील व्यापाऱ्यांनी केला. या रॅलीत धुळे भाजपा जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, तालुका अध्यक्ष किशोर माळी, जिल्हा चिटणीस तथा तालुका प्रभारी हेमंत पाटील, विधानसभा निवडणूक प्रमुख के डी पाटील, भाजपा जिल्हा कोषाध्यक्ष आबा धाकड, भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र भोई, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष मोबिन शेख, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.